हाँ, आप स्टार्ट हो.
मैं और सीमा मैम दोनों आए हैं आज हमारे स्कूल में एनुअल फंक्शन है।
हम्म.
So all having good getup and हम सारे बच्चों के लिए इंतजार कर रहे हैं।
देखिए कैसे कैसे रेडी हो गई है, देखिए ये मैडम, ये मैडम, ये देखिए. और अब हम देखिएगा. नमस्कार, शुभ दुपार. कशा आहात? बरे आहात ना? तर आज दुपारीच आम्ही आलेलो आहोत शाळेमध्ये. आता वाजलेले आहेत अडीच आणि आम्हाला अडीचलाच यायचं होतं, तर आम्ही आलेलो आहोत. हे आहेत सीमा मॅडम, त्या आहेत मीनू मॅडम आणि बरेच एक एक जण मॅडम यायला लागलेले आहेत. आमचा साडीचा आजचा कलर होता पर्पल कलर. तर हे सगळेजण मिळून एकसारखीच साडी घेतलेले आहेत आणि ज्यांच्या घरीच होते पर्पल कलरच्या साड्या ते आपल्या आपल्या वेगवेगळ्या टाईपच्या साड्या सर्वजण घातलेले आहेत. तर पहा तुम्ही सर्वजण आता टीचर्स आलेले आहेत आणि कार्यक्रम साडेपाच वाजता सुरू होणार आहे. मुलांना आम्ही बोलवलं होतं अडीच वाजता, आम्ही आलेलो होतो अडीच वाजता आणि मुलांना बोलवलं होतं आम्ही साडेतीन वाजता.
एक साड़ी में कोई गारंटी नहीं आता, किसी को कुछ पसंद नहीं, किसी को कुछ पसंद, तो भैया जितने कंबाइन कर गए वो मंगा लो, है ना मैम?
हम्म, अच्छा हुआ.
चार पांच लोगों का है। हाँ, एक चार पांच लोग जैसे एक जैसा।
हम्म,
मैम ये कितना लिए एक एक साड़ी?
ज्यादा महंगी नहीं है, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठ सौ समथिंग।
हाँ,
हम्म, हम्म.
सही है।
बहुत ही सही है, सिर्फ सही नहीं बहुत सही है।
हाँ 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 हाँ। लेकिन पता है यही साड़ी अगर हम दिखाने के लिए लाते ना तो कोई पसंद नहीं करता। ये कर, ये कमी है, वो कमी है, ये है, अरे ऐसा नहीं, कपड़ा खराब है, ये खराब है, वो खराब है।
पहनने के बाद सभी पसंद करेंगे.
हाँ मैम। नहीं ठीक है।
तर अशा प्रकारे आता आम्ही आलेलो आहोत आमच्या आमचे डान्स जे आहेत मुलं त्यांना घेऊन एका क्लासमध्ये. तर ह्या मुलांना पूर्ण आपला नंबर येईपर्यंत कंट्रोल करायचे आहे. तर यांना शाळेकडून रिफ्रेशमेंटसुद्धा मिळालेलं आहे आणि ते सर्वजण खात आहेत. पहा कसे मुले तयार होऊन आलेले आहेत. आणि आमचा जो डान्स आहे हे आहे थ्री डिफेन्स, म्हणजे नेव्ही आहे, आर्मी आहे आणि एअरफोर्स कंबाईन करून तीन गाणे असे एकत्र करून त्यांचा डान्स ठेवलेला आहे. तर खूप दे पहा किती आनंदात सर्वजण छानसे तयार होऊन आलेले आहेत. आणि हे पण मॅडम आहे दीक्षा मॅडम, त्याही आलेल्या आहेत. आम्ही आलेलो आहोत अडीच वाजता आणि मुलांना बोलवलो आम्ही साडेतीन वाजता आणि कार्यक्रम सुरू होणार आहे साडेपाच वाजता. तर आता सुरू होणार आहे सर्व पालकवर्ग येण्याचं, तोपर्यंत आम्ही क्लासमध्ये प्रॅक्टिस थोडी घेतली.
आता म्हणलं थोडं आपण बसवलेला हा डान्स आहे तर त्या मुलांबरोबर फोटो घेऊ. तर फोटोमध्ये येण्यासाठी मुलं पहा किती अल्लड असतात ना, किती इनोसेंट असतात मुलं. तर पहा किती त्यांना सांगायला लागलो की तुम्ही शिस्त थांबा, चांगलं थांबा, नाही त्यांना पुढे पुढेच यायचं असतं फोटोमध्ये. आणि आम्ही दोघी रागावलो पण मुलांना की असं नका करू, तरी पण ते हसतच आहेत. कितीही रागवा ते राग मानत नाहीत, हसतच राहतात मुलं. काय करणार आता, चला मुलंच आहेत लहान.
इधर देखो सर, ये देख, सबके सामने आके जितना है उतना फोटो निकाले. बाप रे, शिवलिंग भी बना. बाप रे, बड़ा बना है सर, बहुत अच्छा. ठीक, एकदम छान.
वो पता है तुझे आरुषा आई थी, आरुषा आई थी।
चलो दिखाओ आप लोग.
आणि इथे क्लासमध्ये पहा कसं मस्ती करत आहेत मुलं. एका ठिकाणी बसतच नाहीत आणि उठून काही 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 एकमेकांना बोलतात, भांडण पण करतात. आता आम्ही आलेलो आहोत स्टेजच्या जवळ, म्हणजे आमचा नंबर आलेला आहे. तर इथे आमचा आता डान्स सुरू होणार आहे, त्यासाठी आम्ही इथे येऊन थांबलेलो आहोत. तर सिक्वेन्स वाईज आपला नंबर लावावा लागतो ना, तर सगळे मॅडम असंच बिझी आहेत आपल्या आपल्या डान्सला घेऊन. थांबावं लागतं, वेट करावं लागतं, मग तिथं स्टेजवर मुलांना पाठवावं लागतं, त्यांना परत रिसीव करावं लागतं आणि त्यांच्या पॅरेंट्सला पण त्यांना द्यावं लागतं, सुपूर्त करावं लागतं. आता हे पहा, हे दुसऱ्या डान्सचे आहेत, त्यांचे मॅडम तिकडं थांबलेले आहेत आणि आता चाललेला आहे डान्स एक. त्याच्यानंतर मग हे इथं जे थांबलेले आहेत ते होणार आहे, मग त्याच्यानंतर आमचा डान्स आहे.
आता सुरू झालेला आहे आमचा डान्स आणि शॉर्टमध्येच मी तुम्हाला डान्स दाखवते. आणि हे गेली आता एअरफोर्स, आता आलेली आहे नेव्ही आणि नेव्ही पण आपलं थोडं परफॉर्मन्स करणार आणि परत ती पण जाणार आणि त्यानंतर येणार आर्मी. मग आर्मी आल्यानंतर पुन्हा तिन्ही डिफेन्सवाले स्टेजवर राहणार आणि थोडंसं मग सॉन्ग आहे आणि मग हे डान्स संपणार. अशा प्रकारे आता आलेली आहे आर्मी. असे फौज आम्ही सेना वेगवेगळ्या प्रकाराची घेऊन तीन सॉन्ग त्याच्यावरती बसवून वेगवेगळे सॉन्ग असं डान्स तयार केलेला आहे. एडिट वगैरे खूप करावं लागतं सॉन्ग जोडायला वगैरे. आणि हे बघा आता गेली हे, आता तिन्ही आले बघा. तिकडे आहे एअरफोर्स, मध्ये आहे आर्मी आणि इकडे आहे नेव्ही. त्यांच्या कास्ट्यूमवरून तुम्हाला समजलंच असेल. आणि अशा प्रकारे शेवटी शेवटी सर्वजण एकत्र डान्स करतात आणि मग हे डान्स संपतो. तर पहा, तुम्ही ओळखलाच असाल की मी सॉन्ग का घातले नाही. खूप मोठा प्रॉब्लेम होईल ना कॉपीराईट आल्यानंतर. आपलं चॅनल चांगलं चाललेलं आहे व्यवस्थित, कुठंच काही प्रॉब्लेम नाही, मग कशाला मी सॉन्ग घालू है ना, म्हणून मी सॉन्ग काढलेले आहे. तर पहा अशा प्रकारे बरेच कार्यक्रम झाले. त्यानंतर झाला आमचा ग्रुप फोटो. ग्रुप म्हणजे नाही, अजून खूप टीचर्स आहे आणि खूप मॅनेजमेंट वगैरे खूप मोठा ग्रुप आहे, पण आम्ही थोडक्यातच असे फोटो घेतले. तर बरेच व्हिडिओ मी काढू शकले नाही, कारण मुलांना कंट्रोल करणं महत्त्वाचं होतं. मी जेवढं होतं होईल तेवढं कवर केलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचा कार्यक्रम संपन्न झाला. तरी पण कार्यक्रम संपायला आम्हाला नऊ साडेनऊ वाजले घरी जायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.